गुढीपाडव्यानिमित्त सर्व शेतकरी बांधवांसाठी आज आनंदाची बातमी आहे. तर आज पीक विमा 11 वाजतापासून सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात तिथं जमा होणार आहे. तर या जिल्ह्यांचा त्यामध्ये समावेश आहे. तर गुढीपाडव्यानिमित्त जे काही पीक विमा आता 11 वाजतापासून वाटप जे या जिल्ह्यात सुरू होणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये पुरेपूर माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर गुढीपाडव्यानिमित्त आज 11 वाजतापासून सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर तुमच्या आधार लिंक खात्यात याची जी काही रक्कम आहे तिथं जमा होणार आहे. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 3 हेक्टरपर्यंत जे काही मदत येतं आता मिळणार आहे. तर आता लाखोचा जो काही पीक विमा मिळवणारा शेतकरी आहे ते यवतमाळच्या, तर सर्वाधिक पीक विमा अधिकपर्यंत जे काही मिळालेलं आहे ते यवतमाळच्या शेतकऱ्यांना मिळालेलं आहे. तर मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवलेला आहे की कोणत्या पिकासाठी किती पीक विमा व कोणत्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर बरेच शेतकऱ्यांचे कमेंट्स आलेले आहे की पीक विमा मिळालेला नाही, अधिकही तुम्हाला 1 रुपया पीक विमा मिळालेला नाही. तर तुम्ही पीक विम्याच्या ऑफिशियल पेजवरती जाऊन तुम्हाला फार्मर नोंदणी यावरती क्लिक करून तुम्ही चेक करू शकता की तुम्हाला पीक विमा टोटल क्लेम किती झालेला आहे. त्यानंतर आता जे काही जिल्हे आहेत तर ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, सोलापूर, सातारा. त्यानंतर तुम्हाला जर पीक विमा मिळाला नसेल तर पीक विम्याची रक्कम तुम्ही कशाप्रकारे चेक करू शकता. तर रब्बी पीक विमा तुमचा अप्रूव्हल झाला की नाही ते सुद्धा घरबसल्या तुम्ही चेक करू शकता. तुम्हाला रब्बी पीक विमा कोणत्या तारखेला व किती पीक विमा मिळणार आहे. त्यानंतर जे आहे सांगली, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी, हिंगोली, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. तर असे जे काही जिल्ह्यांचा समावेश आहे. तर खरीप आणि रब्बी पीक विमा जे की सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाचीच बातमी आहे. तर आता तुम्ही 2024चा सुद्धा पीक विमा अगदी एक रुपयामध्ये भरू शकता. तर ते कशाप्रकारे भरायचं आहे त्याबद्दल सर्व अपडेट्स आणि सर्व नवीन व्हिडिओज तुम्हाला आपल्या OMT information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तुम्हाला पीक विमा मिळाला की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.